Vande Mataram गीताच्या 150व्या वर्षानिमित्त भद्रावतीत देशभक्तीचा जल्लोष. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रेरणा स्तोत्र ठरलेले गीत Vande Mataram या गीताला यंदा 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक आणि अभिमानास्पद निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात देशभक्तीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. राज्यातील सर्व शासकीय तसेच खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कौशल्य विद्यापीठे आणि कौशल्य विकास केंद्रांमध्ये विविध देशभक्तीपर उपक्रम राबवण्यात आले आहेत. भद्रावती शहरातील यशवंतराव शिंदे कनिष्ठ महाविद्यालयात सकाळी 9:30 वाजता कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. त्यानंतर सकाळी 9:50 विद्यार्थ्यांसह शिक्षक, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन सामूहिकरित्या Vande Mataram गीताचं गायन केले. वातावरण देशभक्तीच्या भावनेनं भारलेलं होतं. त्यानंतर देशभक्तीपर भाषण, नाटिका सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बालाजी कदम, उपजिल्हाधिकारी तथा तहसीलदार भद्रावती, प्रमुख वक्ते प्राध्यापक विवेक सरपटवार, प्रमुख पाहुणे मिश्रा, सहाय्यक पोलीस निरीक्षक भद्रावती, भद्रावतीचे तालुका कृषी अधिकारी सुशील आडे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था भद्रावतीचे प्राचार्य राजू श्रीरामे, यशवंतराव शिंदे कनिष्ठ महाविद्यालय भद्रावतीचे प्राचार्य डॉक्टर सुधीर मोते, सहाय्यक गट विकास अधिकारी डॉक्टर बंडू अकनूरवार आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यामिनी बोपले यांनी केले, तर संचालन राजश्री उमाळे यांनी पार पाडले, तर सोनल वावरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यशवंतराव शिंदे कनिष्ठ महाविद्यालय भद्रावतीचे तथा औद्योगिक प्रशिक्षण संस्था भद्रावतीचे शिक्षक, कर्मचारी, भद्रावती येथील सर्व शाळांचे मुख्याध्यापक तसेच Vande Mataram समितीचे सदस्य यांनी परिश्रम घेतले. Times of Maharashtra news, जिल्हा चंद्रपूर, गडचिरोली प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
मातरम. आज आपण एका अत्यंत गौरवशाली प्रसंगी एकत्र आलेलो आहोत. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं 1875 साली आनंदमठ या कादंबरीमध्ये प्रकाशित झालेलं हे गीत आपल्याला भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक अत्यंत प्रेरणास्त्रोत म्हणून त्याने आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. भारतीय मनामध्ये मातृभूमीप्रती नितांत भक्तिभावाची भावना या गीतामुळे आपल्या मनामध्ये जागृत झाली. त्यामुळे आपण ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढू शकलो. या गीताच्या फक्त उच्चारामुळे लाखो भारतीय स्वातंत्र्याच्या यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी तयार झाले होते. Vande Mataram हे केवळ गीत नाही, तर आपल्या भारतभूमीच्या तेजस्वी रूपाचे वर्णन आहे. जसं की सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम यामध्ये कवी म्हणतो की कवी आपल्या जे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय आपल्या भारतभूमीच्या नैसर्गिक सौंदर्याचे, भारतभूमीच्या समृद्धतेचे वर्णन करतात. आसेतु हिमाचल, हिमाचलापासून ते खाली हिंदी महासागरापर्यंत पसरलेल्या या विशाल भूमीचे वर्णन त्यांनी या गीतामध्ये केलेलं आहे. सस्ते श्यामला मातरम या.
मातरम्. सुजला सुफला मलयज शीतला. शस्यश्यामलां मातरं Vande Mataram. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुलकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं Vande Mataram. कोटि कोटि.